परशुराम एज्युकेशन सोसायटी संचलित शिशुविहार चिपळूण येथे आजी आजोबा आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हा मेळावा शनिवार तारीख 4 ऑक्टोबर रोजी गुरुदक्षिणा सभागृह, युनायटेड स्कूल संकुल, चिपळूण येथे संपन्न झाला. या मेळाव्याला आजी आजोबांचा उत्तम प्रतिसाद लाभला होता. यावेळी व्यासपीठावर शिशु विभागाच्या प्रमुख सौ रानडे, श्री चितळे सर, निवृत्त शिक्षक श्री यादव सर, प्राथमिकचे श्री मांडवकर सर आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्याचा उद्देश सांगताना संस्कार करण्याची जबाबदारी ही आजी आजोबा यांच्यावर असते, कारण आजी आजोबा आणि नातवंडे यांचे नाते हे दुधावरील साय याप्रमाणे असते. प्रथम विद्येची देवता श्री सरस्वती मातेला वंदन करून सर्व उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. छोट्या मुलींनी सुंदर असा नाच करून उपस्थितांची मने जिंकली. सौ रानडे यांनी मेळाव्याचा प्रस्तावना केली, तर श्री यादव सर यांनी आपल्या मनोगतामध्ये शिशु वर्गातील मुलांना लिखाण दिले जाते याबाबत नाराजी वर्तवून शक्यतो त्यांना खेळ, श्लोक, गोष्टी, पाठांतर आदी सोबत प्राथमिक शिक्षण, त्यांच्यावर इतर संस्कार व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. त्याचबरोबर मोबाईलचे दुष्परिणामाविषयी माहिती देताना मुलांसमोर पालकांनीच मोबाईल कमी वापरल्यास मुलं मोबाईलकडे वळणार नाहीत असे मत श्री यादव सर यांनी मांडले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.